नमस्कार, आपण उद्या बावीस मेसाठी मार्केट कसा असेल तो व्ह्यू बघणार आहोत. पहिल्यांदा आपण निफ्टी बघूया. निफ्टीमध्ये चोवीस हजार सातशे पन्नास हा एक सपोर्ट बनलेला आहे आणि जर मार्केट उद्या चोवीस हजार सातशे पन्नासच्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि चोवीस हजार सातशे पन्नासच्या खाली ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. या ठिकाणी चोवीस हजार आठशेला मार्केट बंद झाले म्हणजे सपोर्टच्या वरती आहे. शक्यता आहे उद्या मार्केट Gap-Up ओपन होऊ शकतं. त्यानंतर निफ्टी बँक चोपन्न हजार नऊशेला एक सपोर्ट बनलेला आहे आणि मार्केट सपोर्टच्या वरती आहे. उद्या मार्केट चोपन्न हजार नऊशेच्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि चोपन्न हजार नऊशेच्या खाली ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करायचा आहे. त्यानंतर सेन्सेक्समध्ये लेवल आहे एक्क्याऐंशी हजार चारशे, हा एक सपोर्ट आहे आणि मार्केट एक्क्याऐंशी हजार पाचशे छप्पन रुपयाला बंद झालेला आहे, म्हणजे सपोर्टच्या वरती बंद झालेला आहे. शक्यता आहे मार्केट उद्या ओपन गॅप अपनं होऊ शकतं. तर एक्क्याऐंशी हजार चारशेच्या वरती ओपन झाल्यास तुम्ही कॉल बाय करायचा आहे आणि एक्क्याऐंशी हजार चारशेच्या खाली ओपन झाल्यास तुम्ही पुट बाय करू शकता. काल आपण सेन्सेक्समध्ये एकोणऐंशी हजार शंभरचा पुट दिला होता आणि तो या ठिकाणी बघू शकताय एकशे एकोणतीस रुपये पंच्याण्णव पैशापर्यंत गेलेला आहे. अठ्ठेचाळीस फोर्टी एट पर्सेंट रिटर्न्स फक्त एकाच दिवसामध्ये या बी टी एस टीनं दिलेला आहे. अतिशय चांगला हा B T S T work करतो आणि यासाठी इन्व्हेस्टमेंट फक्त अठराशे ते दोन हजार रुपयेच लागतात. तर येणारी बॅच आपली आता नेक्स्ट वीक नेक्स्ट मंथमध्ये फर्स्ट वीकमध्ये आहे आणि संडेला आपला मास्टर कोर्स असतो जो दोन तासाचा असतो. त्याच्यामध्ये आपली एक दोन ते तीन टेक्निक अतिशय चांगली वर्क करतात, ते शिकवलं जातं की ज्याने तुम्ही अतिशय चांगल्या पद्धतीनं ट्रेडिंग करू शकता. जर इन्क्वायरी करायचं असेल तर बाजूला नंबर आहे आणि आपला जर चॅनल आवडत असेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि प्रॉफिट कमवत असाल तर नक्कीच कमेंट करून सांगा. धन्यवाद.